नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. दिवाळी स्पेशल रेसिपी पाहतोय आणि यामध्ये आज आपण कुरकुरीत खुसखुशीत शेव कशी बनवायची हे पाहणार आहोत. दिवाळी म्हटलं की भरपूर सारे फराळाचे पदार्थ आणि या पदार्थांमध्ये सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे शेव आणि हेच कशी बनवायची आज आपण पाहणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला अगदी अचूक प्रमाण सांगितले आहे, म्हणजे पीठ आहे ते कितपत भिजले पाहिजे त्यासाठी मी तुम्हाला यामध्ये पाण्याचे पण योग्य प्रमाण सांगितले आहे. तुम्ही ते बघू शकता शेव किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. आवाजावरून आयडिया तर तुम्हाला आलीच असेल. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पिठाचे आणि पाण्याचे अगदी योग्य प्रमाण सांगितले आहे, जेणेकरून शेवेचे पीठ खूप घट्टसर किंवा खूप सैलसरही नाही बनणार. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. शेव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे पाहू. इथे मी 2 कप बेसन पीठ घेतले आहे, 2 चमचे तांदळाचे पीठ, चिमूटभर सोडा, हळद, ओवा आणि चवीनुसार मीठ. आता इथे सर्वात पहिलं बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि त्यासाठी 2 चमचे मी इथे तांदळाचे पीठ घालून घेत आहे. जर तुम्ही 1 वाटीच बेसन पीठ घेतले तर 1 चमचाच आपल्याला फक्त इथे तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होते, आपली जी शेव आहे ते शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. आपल्याला बेसन पिठापासून कुठलेही पदार्थ बनवायचं म्हटलं तर सर्वात पहिलं बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. ही स्टेप करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे काय होते, बेसन पिठामधल्या जेवढ्या काही गुठळ्या आहेत त्या पटकन मोडल्या जातात आणि पीठ भिजवताना आपल्याला जास्त या गुठळ्यांचा त्रास पण होत नाही, म्हणजे ते पटापट भिजले जाते. गुठळ्या मोडत बसायची आपल्याला बिलकुल पण आवश्यकता नाही पडणार. पिठामध्ये आपण सुके जिन्नस घालून घेऊ. अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, चिमूटभर सोडा आणि चवीनुसार मीठ. आता हे सुके जिन्नस आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी पिठामध्ये ओवा घालताना थोडासा खलबत्त्यामध्ये कुटून घेतला होता. यामुळे काय होते, ओव्याचा जो सुगंध आहे तो पूर्ण आपल्या शेवेमध्ये दरवळतो यासाठी. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. इथे आपल्याला तेल गरम करून नाही घालायचे, जे रूम टेम्परेचरचे तेल असते तेच घालून घ्यायचे आहे. यामुळे काय होते, आपली जी शेव आहे ती आतपर्यंत व्यवस्थित अशी खुसखुशीत होते आणि काही दिवसांना ती बिलकुल पण नरम पडत नाही, शेवटपर्यंत ती कुरकुरीत राहते. स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण तेल यामध्ये मिक्स करून तर घेतले आहे, पण आपण ज्यावेळेस याला हाताने व्यवस्थित असे मिक्स करतो त्यावेळेस सर्व पिठाला हे तेल व्यवस्थित असे कोट होते. यासाठी इथे आपण हाताच्या साहाय्याने जे आपले शेवेचे पीठ असते ते मळून घ्यायचे. आता पीठ भिजवण्यासाठी पाणी कितपत लागते हे आपण पाहू. ज्या कपाने मी तुम्हाला बेसन पीठ मोजून दाखवलं होतं त्याच कपाने मी इथे अर्धा कप पाणी घेतले आहे. लागल्यानंतर आपण आणखी घेऊच या, पण जास्त जर यामध्ये पाणी घालून घेतलं पीठ आहे ते खूप पातळ बनते. यासाठी आपल्याला पिठामध्ये पाणी घालत असताना थोडे थोडे करून घालायचे आहे.
बेसन पीठ असल्यामुळे हाताला खूप चिटकते. मग काय करायचे, अगोदर अशा पद्धतीने गोळा मळायचा आणि नंतर हाताला तेल लावून आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचे आहे. तेल लावल्यामुळे हे हाताला बिलकुल पण चिटकणार नाही. इथे मी अर्धा कप पाणी घेतले होते, त्यामधील 2 चमचे पाणी आणखी शिल्लक आहे. म्हणजे मी 2 कप पिठासाठी अर्धा कपला पण 2 चमचे कमी इतके पाणी मला लागले आहे. साधारण इथे तुम्हाला फक्त पाण्याचा अंदाज यावा यासाठी मी सांगितले आहे. आता काय करायचे, जे आपण पीठ मळून घेतले होते त्याचे रोल बनवून ठेवायचे. आणि असे काय करायचे का, तर आपण ज्यावेळेस साच्यामध्ये पीठ घालणार आहोत प्रत्येक वेळेस आपल्याला हात खराब करायची गरज लागत नाही आणि याला आपल्याला तेल पण लावून ठेवायचे आहे. म्हणजे पटकन हा साच्यामध्ये घालायचा आणि याची शेव बनवून घ्यायची. आणि साच्याला पण काय करायचं, आतून बाहेरून सगळीकडून तेल लावून घ्यायचे, कारण आपण ज्यावेळेस साच्यामध्ये पीठ घालतो त्यावेळेस ते साच्याला पण खूप सारे चिटकले जाते आणि पीठ उगीचच वेस्ट जाते. यासाठी अशा पद्धतीने जर साच्याला पीठ लावले तर बिलकुल पण ते आतमध्ये चिटकणार नाही. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. मी तुम्हाला यामध्ये साहित्याचे जे काही मेजरमेंट सांगितलेलं आहे त्याचं लिस्ट आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली असते, तेथे जाऊन पण तुम्ही ते चेक करू शकता. आता काय करायचं, साच्यामध्ये पीठ घालून घ्यायचे आणि आपल्याला याचे शेव बनवून घ्यायची. आता इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये छोटासा गोळा घालून बघायचा. गोळा पटकन वरती आला की समजायचे की आपले तेल एकदम व्यवस्थित गरम झाले आहे. हा जो गोळा घातलेला आहे तो करपला पण नाही पाहिजे, फक्त आपण तेलामध्ये सोडल्या सोडल्या तो वरती आला पाहिजे. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता यामध्ये आपल्याला शेवेचा वेढा घालून घ्यायचा आहे. शेवेचा वेढा घालत असताना काय करायचं, हात आहे आणि शेवगा एक सोबतच आपल्याला गोलाकार शेपमध्ये फिरून घ्यायचा आहे. वेढा घालून झालं की आपल्याला यावरती जे काही खूप सारे बबल्स येतात ते थोडेसे शांत होऊ द्यायचे आहेत. आता इथे बऱ्यापैकी बबल शांत झालेत. वेढा पलटायचा आणि दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने शेव फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला शेव खूप उलटपालट करून फ्राय नाही करायची, एक वेळेस फक्त एका साईडने फ्राय झाल्यानंतर पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायची आहे. आता इथे शेव मी व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे, ही काढून घेऊ. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर अशा पद्धतीने ही शेव बनली आहे. याला कलर पण किती सुरेख आला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक वेळा तळून दाखवते. शेवेचा एक वेढा काढून झाला की काय करायचं, गॅस थोडासा वाढवायचा, तेल थोडे गरम होऊ द्यायचे आणि नंतर त्यामध्ये दुसरा वेढा घालून घ्यायचा. काय सुरेख वेढा दिसत आहे. आणि तेलामध्ये शेव घातल्या घातल्या जर ते तारा एकमेकावर पडल्या की आपण काय करायचं, फोर्क घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने थोड्याशा सेपरेट करून घ्यायच्या.
शेव तळत असताना कधीही गॅसची फ्लेम मीडियम हीटवर ठेवायची. तुम्ही हाय हीटवर बिलकुल पण करू नका, नाहीतर काय होतं, शेवेचा कलर आहे तो पटकन बदलतो. तुम्ही ते बघू शकता, शेवेचा बिलकुल पण कलर न चेंज होता व्यवस्थित असं मी दोन्ही साईडने हे तळून घेतले आहे. अशा पद्धतीने आपली कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग अशी शेव बनवून झालेली आहे. आता यातील मी एक शेवेचा तुम्हाला वेडा तोडून पण दाखवते. तुम्ही ते बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झाली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi channel पटकन सबस्क्राईब करा. आपण दिवाळी फराळाच्या भरपूर साऱ्या रेसिपी पाहिल्या आहेत, त्याची मी वेगळीच प्लेलिस्ट बनवली आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.